यांच्या या मोर्चामुळे नागपूरमध्ये सध्या वाहतुकीची कोंडी झाली आहे. वर्ध्याहून नागपूरकडे जाणाऱ्या मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. बुटीबोरीजवळ मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. महाएल्गार रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं वाहनं सहभागी झालेली आहेत आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी झालेली आहे. बच्चू कडू यांचा मोर्चा नागपूरमध्ये धडकणार असल्याची माहिती आधीच होती. त्यासाठी पोलिसांनी वाहतुकीच्या व्यवस्थेमध्ये काही बदलही केले होते. पण मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं वाहनं आलेली आहेत, शेतकरी मोठ्या संख्येनं जमा झालेले आहेत आणि त्यामुळं वर्धा नागपूर मार्गावरची वाहतूक सध्या ठप्प झालेली आहे. यवतमाळ, चंद्रपूर आणि इतर जिल्ह्यांमधील ट्रॅक्टरसह इतर वाहनांच्या लांबच लांब रांगा सध्या नागपूरच्या रस्त्यावर आहेत. दोन तासांपासून वाहतुकीची कोंडी नागपूरमध्ये आहे. ही दृश्य आपण पाहताय नाशिक नागपूरमधली. नागपूरमध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी जमा झालेले आहेत. कर्जमाफी ही प्रमुख मागणी आहे. महाएल्गार रॅली आहे बच्चू कडू यांची. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला दिलाय. या सगळ्या मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला आपण उपस्थित राहू शकणार नसल्याचं बच्चू कडू यांनी कळवलं. नागपूरमध्ये या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय माझे सहकारी प्रमोद पानबुडे यांनी.
प्रहारचे बच्चू कडू यांची जे महाएल्गार रॅली आहे हे नागपुरात दाखल झाली आहे, परंतु रॅलीच्या अगोदरच चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली या ठिकाणचे जे शेतकरी आहेत, जे मोर्चामध्ये आलेले आहेत, त्या मोर्चाचे जे शेतकरी आहेत, मोर्चेकरी ते बुटीबोरी पाशी येऊन थांबलेले होते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक जाम झालेली आहे. आपण दृश्यामध्ये बघतोय की खूप मोठी जवळपास एक ते दोन किलोमीटरची ही रांग आहे आणि जवळपास पाच हजाराच्या वरती ट्रॅक्टर, मोटरसायकल आणि चारचाकी वाहने घेऊन नागरिक या मोर्चात सहभागी झालेले आहेत. नागपूर बुटीबोरी महामार्ग आहे आणि या ठिकाणी जवळपास दोन किलोमीटरच्या वरती ही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. ट्रक असेल, चारचाकी असेल, या ज्या गाड्या यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. दुसरीकडे या गाड्या प्रवाशांच्या गाड्या, तर जे रॅली येत आहेत महारॅली, त्यामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाहत ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत. आता नेमकी रॅली नागपुरात दाखल झाल्यानंतर नेमका कसा तोडगा मुख्यमंत्री महोदय काढतात तेच पाहणं गरजेचं आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी, बुटीबोरी, नागपूर.
नागपूरमधली दृश्य आपण पाहताय. परिस्थितीचा आढावा आता आपल्या प्रतिनिधींनी दिला. मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झालेत. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यातले शेतकरी ट्रॅक्टर असतील, त्यांच्या बाईक्स असतील, इतर गाड्या असतील हे घेऊन मोर्चात सहभागी झालेत. मात्र त्यामुळं नागपूरमधल्या बुटीबोरीजवळ वाहनांची सध्या प्रचंड कोंडी झालेली आहे. या संदर्भातली आणखीन माहिती घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी तेजस मोहतुरे यांच्याकडे. तेजस, आत्ताची मोर्चाची काय परिस्थिती? एकीकडे बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीला नकार दिलेला आहे, दुसरीकडे संख्या आंदोलनकर्त्यांची मोठी आहे. जर बैठकच झाली नाही तर तोडगा काय निघणार?
नक्कीच कविता, आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने नागपूर रोडवर जे आहे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली आहे. एकंदरीत बघितलं असेल तर विदर्भातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, मेंढपाळ असतील, हे आंदोलनास्थळी आले आहेत आणि आव्हान जे आहे ते सभास्थळून करण्यात आलं की बच्चू कडू हे पाच किलोमीटर म्हणजे रिंग रोडवर आले आहेत. तर सगळ्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी तिथे एकत्र व्हावे याच दिशेने जे आहे ते संपूर्ण कार्यकर्त्यांनी कूच केलं. आणि आपण जर बघितलं असेल सध्याच्या परिस्थितीत तर इथं संपूर्ण वाहतूक कोंडी आहे आणि वाहतुकीचे जे आहेत ते गाड्याच गाड्या सध्याच्या घडीला नागपुरात दिसत आहे. अल्टिमेट जे बच्चू कडू यांनी सरकारला दिलं होतं की आमच्या मागण्या ज्या आहेत ते चार वाजतापर्यंत झाल्या पाहिजे, ते मागण्याचा तोडगा निघाला नाही आणि बच्चू कडू जे आहेत ते आता सभास्थळी यायला उशीर झालेला आहे, त्यांना ते चार वाजता येणार होते मात्र येऊ शकले नाही कारण की वाहतुकीची कोंडी आणि सगळे जे शेतकरी बांधव असतील, जे दिव्यांग बांधव असतील, मेंढपाळ असतील ते संपूर्ण रस्त्यावर आले आणि त्यामुळे कुठेतरी एकंदरीत संपूर्ण आक्रमक पद्धतीने संपूर्ण सध्या आंदोलन दिसत आहे आणि त्यामुळे यावर सरकार आता काय भूमिका घेते हे सुद्धा पाहणं महत्वाचे असणार आहे.
बर, सरकार काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल, तर दुसरीकडे बच्चू कडू यांनी बैठकीला नकार दिलेला आहे. मागणी काय? संपूर्ण कर्जमाफी ही एकमेव मागणी आहे बच्चू कडू यांची की या संदर्भात आणखीनही काही मागण्या त्यांनी सरकारकडे केलेल्या आहेत?
आपण जर बघितलं असेल तर वीस मागण्या ज्या आहेत ते बच्चू कडू यांच्या आहेत. आपण जर बघितलं असेल तर मच्छीमार असेल, त्यासोबत मेंढपाळ असतील, यांना स्वातंत्र्य जे आहे ते केंद्र व्हावं, त्यासोबत जे आपण जर बघितलं असेल तर दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, त्यासोबत जिल्हा परिषद आणि ज्या नगर परिषदमध्ये ज्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळते त्याच प्रकारचे वेतन जे आहे ते ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा ग्रामपंचायतमध्ये काम कर्मचाऱ्यांना मिळावं, अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. ते मागण्या ते मागण्या पूर्ण व्हाव्यात हेच हे जी मागणी आहे ते बच्चू कडू यांची आहे. सरसकट जे आहे कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांना जे आहे ते कर्जमाफी करावी या सगळ्या विषयाला घेऊन जे आहे ते बच्चू कडूंच्या आजचे जे आंदोलन आहे. आपण जर बघितलं असेल तर आजची रात्र जी आहे ते एकंदरीत जे आहे ते महत्वाची असणार आहे, कारण की यावर सरकार काय तोडगा काढतो, सरकारचा कुठला प्रतिनिधी येऊन इथे तोडगा काढेल का हे सुद्धा पाहणं महत्वाचे असणार आहे.
बर, मोठ्या संख्येने सध्या शेतकरी आपल्याला दिसतायत, वेगवेगळे झेंडे या आंदोलनामध्ये दिसतायत. बच्चू कडू यांची संघटना याच्या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी झालेले. प्रामुख्याने सपोर्ट कुणाचा आहे बच्चू कडू यांना? ते एकटेच या मोर्चाचं नेतृत्व करतात की इतर काही संस्था, इतर काही नेते बच्चू कडूंना या आंदोलनामध्ये सहकार्य करतायत, पाठिंबा देतायत?
नक्की आपण जर बघितलं असेल तर भारतीय कम्युनिस्ट किसान आघाडी त्यांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे.
हम्म
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटातले नेते अनिल देशमुख यांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे. बाळासाहेब थोरात जे माध्यमांशी बोलत होते त्यांनी सुद्धा या संपूर्ण आंदोलनाला समर्थन दिले आहे. राजू शेट्टी असतील, असे अनेक जे शेतकरी नेते आहेत महाराष्ट्रातले ते एकत्र झाले. त्यासोबत महत्वाचं म्हणजे विदर्भवादी जे आहेत वामनराव चटप यांनी सुद्धा या आंदोलनाला जे समर्थन दिले आहे. आपण जर बघितलं असेल ज्या पद्धतीने अतिवृष्टी झाली, ज्या प्रकार पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने शेतकऱ्यांना एका अर्थाने भरपाई द्यावी, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, दिव्यांग बांधवांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अशा सगळ्या मागण्या घेऊन जे आहेत ते बच्चू कडू आक्रमक झाले आहेत आणि संपूर्ण शेतकरी बांधव आहेत त्यासोबत शेतकरी नेते आहेत हे संपूर्ण एकवटल्याचे चित्र सध्या घडीला नागपुरात दिसत आहे.
हम्म हम्म बरं, तर याचा नागपूरकरांवर काय परिणाम होणार? आत्ताच वाहतूक कोंडीची दृश्य आपण पाहिली, आपल्या सहकाऱ्यांनी वाहतूक कोंडी कोणकोणत्या रस्त्यावर कोणकोणत्या मार्गांवर झाले तेही सांगितलं. एकूण नागपूरकरांना याचा फटका बसणार आहे?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर हा नागपूर रिंग रोड आहे. हे रोज येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या मोठी असते. सध्या दिवाळीचे सण आहेत आणि दिवाळीच्या सणानिमित्त जे पाहुणे आहेत ते आपल्या घरी येत असतात. आपण हा रिंग रोड जर बघितलं असेल तर इथनं हैदराबाद आहे, त्यासोबत जबलपूर असेल, वेगवेगळ्या राज्यांना रस्ता जोडतो. मात्र ह्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे कोंडी झाल्यामुळे याचा फटका जो वाहतुकीवर बसत आहे, ट्रान्सपोर्टवर बसत आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर अनेक बसेस थांबल्यामुळे याचा फटका एस टी महामंडळावर असेल किंवा इतर गाड्यांवर सुद्धा बसला आहे. त्यामुळे चाकर जे मानवी आहेत, जे रोज येणं जाणं करत असतात, यांना सुद्धा याचा प्रचंड नुकसान झाल्याचे सुद्धा सध्याच्या घडीला नागपुरात दिसत आहे.
बर, बच्चू कडू यांनी पुढचा काही आपला पवित्रा स्पष्ट केलाय का? कारण जर त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक नाकारली असेल तर हा डेडलॉक होणार आहे, त्यामुळे यानंतर पुन्हा बैठकीसाठी प्रयत्न होणार आहेत. भाजप नेत्यांशी याबाबत तुमचं काही बोलणं झालेलं आहे? कारण चंद्रशेखर बावनकुळेंनी तर थेटपणे नाराजी व्यक्त केली मुख्यमंत्री असलेल्या बैठकीला बच्चू कडूंनी उपस्थित राहायला नकार दिल्यानंतर.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर राजू शेट्टींनी सकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्हाला वेळेवर जे आहे ते सरकारने सांगितलं आणि आम्ही आमच्याकडे काय, आम्ही शेतकरी, आम्ही इतक्या वेळेवर जर आम्हाला सांगत असेल तर आम्ही शेतक आम्ही सरकारच्या या संपूर्ण बैठकीला आम्ही एकंदरीत समर्थन देणार नाही. आम्ही सरकारचे जे काही बैठक आयोजित केले त्याला आम्ही जाणार नाही, अशा प्रकारचे असमर्थपणा आहे ते राजू शेट्टी यांनी दाखवली होती. यासोबत जर बघितलं असेल तर आमचे जे मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही ज्या ठिकाणी आंदोलन आहे त्या ठिकाणी बसू अशी भूमिका जी आहे ते बच्चू कडू यांनी घेतली आहे. रामगिरी बंगला जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर कडोकड सुरक्षा व्यवस्था करण्यात आली, कारण की गणामी कावा करत.